नमस्कार, मी Rahul Kulkarni. आत्ताच बॉम्बे हायकोर्टाने महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे आणि त्या टिप्पणीमध्ये बॉम्बे हायकोर्टाने असं म्हटलं आहे की पुण्यातल्या मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणी पार्थ पवार यांच्यावरती का गुन्हा दाखल केलेला नाही, चार्जशीट एफ आय आरमध्ये त्यांचं का नाव आहे? आणि योगायोगाने आत्ताच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत आम्ही घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये ह्या प्रश्नावरती सविस्तर अशी चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे संकेत दिले ते संकेत असं सांगतायत की पार्थ पवार यांच्यावरती सुद्धा हा गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. नव्हे, तो गुन्हा दाखलच होईल. कारण जी क्रोनॉलॉजी मुख्यमंत्र्यांनी सांगितली त्या मुलाखतीमध्ये त्याप्रमाणे ज्युडिशियल ज्युरिस्प्रुडन्स बघता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एफ आय आर सुरुवातीचा जो प्राथमिक नोंदवला गेला आहे तो ज्यांनी जमीन विकली तो, ज्यांनी ज्यांनी जमीन खरेदी केली तो, आणि आता तपासामध्ये जेव्हा अंतिम आरोपपत्र दाखल होईल तेव्हा ज्यांनी ह्या सगळ्या व्यवहारामध्ये आपला सहभाग नोंदवलाय त्यांची सुद्धा नावं ह्या सगळ्या व्यवहारामध्ये असतील अशी निसंदिग्ध ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. पुढं त्यांनी महाराष्ट्राला हेही सांगितलं आमच्या ह्या मुलाखतीतनं की कोणालाही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये वाचवलं जाणार नाही आणि तसं करण्याचा कोणताही प्रयत्न नाही. आणि म्हणून ह्या प्रकरणामध्ये दोन गोष्टी तर आता मला स्पष्ट दिसत आहेत. एक, बॉम्बे हायकोर्टाने आज विचारलेला अत्यंत रास्त असा प्रश्न आणि दुसरं मुख्यमंत्र्यांनी दिलेली प्रदीर्घ अशी मुलाखत. या मुलाखतीतनं राज्याच्या राजकारणात नवे संकेत मिळतात. ते असं म्हणाले की जी खरगे समिती आहे, विकास खरगे यांची, ती समिती नेमका अभ्यास काय करते आहे? खरं म्हणजे दोन पातळीवरती सध्या पार्थ पवार यांच्या जमिनीचं प्रकरण सुरू आहे. एक जो एफ आय आर दाखल झालेला आहे त्या एफ आय आरची चौकशी पोलीस विभाग करतोय आणि आता शीतल तेजवानीला अटक झालेली आहे. शीतल तेजवानीच्या घरातनं बरेचसे डॉक्युमेंट्स जप्त केलेत पोलिसांनी. तो जो व्यवहार झाला त्या व्यवहाराच्या संदर्भातली सुद्धा आकडेवारी गोळा केली जाते आहे की हा व्यवहार कसा झाला, कागदपत्र जप्त केली जात आहेत आणि त्या कागदपत्राच्या पाठोपाठ आता दाट शक्यता आहे की दिग्विजय पाटील याला सुद्धा अटक होईल, कारण दिग्विजय पाटील यांचा थेट सहभाग या सगळ्या प्रकरणामध्ये आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तो सिग्नेटरी आहे ज्यांनी सही केली आणि याच्यामध्ये तीन चार गोष्टीचं तर निश्चितपणे व्हायोलेशन, एक ती सरकारची जागा आहे, दोन सरकारला अंधारात ठेवून नव्हे ती जी पॉवर ऑफ अटर्नी वापरली गेली ती फसवणूक करून सरकारची ह्या सगळ्या प्रकरणामध्ये चंद्रकांत येवले, सूर्यकांत येवले माफ करा, जो तहसीलदार आहे तो, शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार यांची कंपनी अमेडिया इंटरनॅशनल जी काय असेल ती, ह्या सगळ्यांनी मिळून सरकारची फसवणूक केलेली आहे हे प्रथम दर्शनी निश्चितपणे दिसतंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मुलाखतीचा संदर्भ आणि बॉम्बे हायकोर्टाने विचारलेला प्रश्न या दोन दोघांचा लसावी काढला तर पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होणं आणि अटक होणं ही आता अपरिहार्यता आहे. आता अटक होण्यासंदर्भामध्ये सुद्धा जर कायदे आपण बघितले तर न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की अटकेची तेव्हाच गरज आहे जेव्हा तुम्हाला या संदर्भामध्ये अत्यावश्यकच आहे अटक करणं किंवा तो जो गुन्हेगार आहे ज्याच्यावरती हा गुन्हा दाखल झालाय तो तपास प्रक्रियेमध्ये अडथळा आणील किंवा पुरावे नष्ट करील.
जर ह्या प्रकरणामध्ये पुढं असा डिफेन्स लॉयर म्हणू शकतात की सगळी कागदपत्र पाहता हा सगळा प्रकार हा लेखी स्वरूपामध्ये झालेला आहे, कागदोपत्री ट्रान्झॅक्शन आहे. समजा हे जे तीनशे कोटीचं ट्रान्झॅक्शन आहे, जो व्यवहार झालाय तीनशे कोटीचा, त्या ट्रान्झॅक्शनमध्ये हे तीनशे कोटी रुपयाची ट्रेल पोलिसांना शोधायची आहे. कारण आता अजित पवार यांच्याकडनं काय स्टँड घेतला गेला की यावर तो व्यवहार झालाच नाही, ते पैसे कसे दिले गेले, कायद्याच्या दृष्टीनं ते महत्वाचं नाही, कायद्याच्या दृष्टीनं झालेली फसवणूक आहे. म्हणजे एकवीस कोटी रुपयाचा जो स्टॅम्प ड्युटी त्यांनी ते खोटी प्रमाणपत्र देऊन मंजूर करून घेतली. खोटी प्रमाणपत्र कुठली आहेत तर एम I D सीकडे एक साधं पत्र आणलं आणि त्याच्यावरती सांगितलं की तिथे आम्ही I T park करतो वगैरे, आणि त्या पत्रावरती एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी तुम्ही माफ करून घेतली. ती स्टॅम्प ड्युटी माफ केल्याच्या नंतर हा व्यवहारच मुळात चुकीचा आहे, खोटा आहे हे सिद्ध झालं. आणि त्याच्यानंतर असं दिसतं आहे की त्या प्रकरणामध्ये जो चॅरिटेबल कमिशनर, जो दस्त नोंदवणारा अधिकारी होता त्यांनी तो खोट्या कागदपत्राच्या आधारावरती स्वतःच्या अधिकारात तो दस्त नोंदवून घेतला. म्हणजे ही दुसरी फसवणूक. आता जेव्हा हा व्यवहार फिरवला गेला आहे तेव्हा त्या व्यवहारामध्ये एकवीस कोटी आधीचे आणि एकवीस कोटी नंतरचे असे बेचाळीस कोटी रुपये भरायची त्यांची तयारी नाहीये. हे सगळं मी तुम्हाला का सांगितलं, कारण तो कागदोपत्री जो सापडलेला पुरावा आहे, सूर्यकांत येवलेचा त्यातला सहभाग, अमेडिया इंटरनॅशनली, आणि काही गोष्टी अशा मला दिसत आहेत संकेत म्हणून, कारण आम्ही खाजगीमध्ये पण देवेंद्र फडणवीस यांची बऱ्याच काळ चर्चा केली. अर्थात ह्या प्रकरणावरती फार चर्चा नाही झाली, पण मुलाखतीमध्ये मात्र ह्या प्रकरणावरती चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की ह्या प्रकरणामध्ये आम्ही कोणालाही सोडणार नाही. Until and unless political compulsions फार मोठी असतील तरच ती स्थिती होती. पण महाराष्ट्रात त्यांच्याच एका मुलाखतीतल्या प्रश्नात त्यांनी असं सांगितलं की सध्याची आकडेवारीच अशी आहे की कोणालाच कुणाच्या फार पाठिंब्याची गरज नाही, म्हणजे भारतीय जनता पार्टीला तर अर्थात. त्यामुळं सरकार म्हणून श्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांची स्वतःची प्रतिमा पाहता या प्रकरणामध्ये खूप आधीच गुन्हा दाखल करून ह्या संदर्भामध्ये कारवाई करणं अपेक्षित होतं. पण ठीक आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्युरिस्प्रुडन्स पाहता या सगळ्या प्रकरणामध्ये तपास होऊन कोणाचा काय सहभाग आहे हे सिद्ध होऊन मग तो गुन्हा दाखल होईल. याचा अर्थ असा की पार्थ पवार यांची अमेडिया इंटरनॅशनल कंपनीनं जे रेकॉर्डवरती आणि ऑफ रेकॉर्ड, कारण ऑफ रेकॉर्डमध्ये माझी माहिती अशी की काही वरिष्ठ पोलीस अधि वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांना सुद्धा फोन केले गेलेले आहेत. ते फोन या जमीन व्यवहाराला तातडीनं अंमलबजावणी थाना, त्यानंतर तिथे असलेली जी सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी आहे तिला ती जागा रिक्त करायला सांगा, त्यासाठी काही सेक्युरिटी गार्ड्स तिथे घेऊन गेले होते. ऐन वेळेला तिथे असलेल्या कर्मचाऱ्यांच्या ते लक्षात आलं, त्यांनी पुन्हा वरिष्ठांना कळवलं, मग वरिष्ठांनी काही प्रमाणामध्ये सूत्र हलवली आणि त्या दिवशी म्हणजे मे जूनमध्ये तो व्यवहार लगेचच्या लगेच रद्द नाही झाला, म्हणजे त्या ती जागा ताब्यात नाही घेतली गेली. पण हे असून सुद्धा ह्या सगळ्या व्यवहारामध्ये कोणीतरी कोणाला फोन केलेले आहेत आणि ते वरिष्ठ पातळीवरून ती वरिष्ठ पातळीवरून ते फिरवले गेलेत. अर्थात आज श्रीमती अंजली दमानिया यांनी जे पुरावे मांडले की मुळात हा व्यवहार दोन हजार अठरा सालीच होणार होता, त्याच्यामध्ये मगरांनी काहीतरी भूमिका बजावली. मगर हे रोहित पवारांचे सासरे असलेले, सतीश मगर हे रोहित पवारांचे सासरे आणि अर्थात त्यांनी तिथे बऱ्यापैकी शेतकऱ्यांसाठी काम केलेलं हे मान्य करून सुद्धा त्याचा अर्थ या सगळ्या व्यवहारामध्ये त्यांना सूट देणं असं होत नाही जर खरोखर अंजली दमानिया यांच्याकडे तसे पुरावे असतील तर. आजच्या ह्या दिवसभरातल्या घडामोडीचे दोनच अर्थ होतात की पार्थ पवार यांच्या भोवतीचा फास कायदेशीरदृष्ट्या हा आता आवळत चाललेला आहे, अडचणीचा आहे. कारण आज जर हायकोर्टामधल्या या पिटिशनमध्ये हायकोर्ट असं म्हणतं आहे की ह्या सगळ्या प्रकरणातली चौकशी करा आणि एफ आय आर का नोंदवला गेला नाही, तर याचा अर्थ असा की ही पिटिशन, ही याचिका ही पुढेही चालत राहील. बघा, ज्याला रॉंग प्रेसिडेंट आपण म्हणतो, एखादी गोष्ट घडल्यानंतर इथे जर लोकांचं काय म्हणणं आहे की आम्ही जर सर्वसामान्य असतो तर सर्वसामान्यांना तुम्ही हा न्याय दिला असता का? माझ्या मते नसता दिला. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक चुकीचा पायंडा पडू नये म्हणून कोर्ट ह्या प्रकरणामध्ये अशाच पद्धतीची सुनावणी करत राहील. आजच प्रश्न कोर्टाने विचारला, ज्याचं उत्तर खाली देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा ते म्हणाले की या सगळ्या प्रकरणामध्ये मला आणखी कोर्टाची ऑर्डर काय ते माहिती नाहीये, पण मी निसंदिग्धपणे सांगतो की या सगळ्या प्रकरणामध्ये कोणालाही वाचवलं जाणार नाही. माझ्या मते अजित पवार यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. खरं तर विरोधकांचं एकूणच वर्तन पाहता असं दिसतं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये विरोधकांनी सभागृहाच्या पटलावरती हा प्रश्न गांभीर्यानं विचारण्याची गरज होती की पार्थ पवारांच्या जमिनीच्या प्रकरणामध्ये सरकारची भूमिका काय, एका महिन्याचं एक्सटेन्शन कशामुळे त्या खरगे समितीला दिलेलं आहे. आणि याची पण शक्यता मला दाट वाटते की जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत कदाचित तोपर्यंत विकास खरगे समितीला असंच एक्सटेन्शन मिळतं की काय, ही माझी भीती. पण काही जरी असलं तरी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पार्थ अजित पवार यांच्या अडचणी निश्चितपणे वाढल्या. थांबूया आपण इथे.